पण लग्नानंतरचा आमचा पहिला ganpati आहे,
गौतमीने पहिल्यांदा मोदक बनवले.
कारण मला स्वतःला पुण्याचे मानाचे ganpati खूप आवडतात.
मी सेम सेम म्हणेन.
बापरे. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.
GANPATI BAPPA MORYA, Mangalmurti Morya. Ganesh बाप्पांचं आगमन झालं आणि आपण सेलिब्रिटी बाप्पा हा कॉन्सेप्ट चालवतो आहे. आपल्यासोबत आहे गौतमी आणि स्वानंद, दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. आणि ऑफिशियली टेक्निकली हा तुमचा पहिला ganpati आहे, तर काय भावना आहेत सध्या?
हां, हो. <laughs> खूप मस्त वाटतंय ॲक्च्युली. तसं म्हणायला हा खरं तर इथे गणपतीला यायला लागल्यापासून 3 वर्ष झाली आहेत आता, हो ना?
हो हो, तिसरं वर्ष आहे.
तिसरा, खरं तर तिसरा ganpati आहे हा याचा इथला, पण लग्नानंतरचा आमचा पहिला ganpati आहे. खरं सांगू, असं काही फार वेगळं वाटत नाही आहे, कारण सलग 3 वर्ष आम्ही इथे छान सगळे एकत्र येऊन सेलिब्रेट करतोय. आणि आमच्याकडे आम्ही सगळे कझिन्स मिळून पूर्ण डेकोरेशन करतो.
हम्म.
एक दिवस आधी येतो, त्यामुळे यांनी प्रॉपर एक दिवस सुट्टी वगैरे टाकून आधी आम्ही 6 तारखेला पूर्ण डेकोरेशन आणि अशा सगळ्या गोष्टी करत होतो. आणि स्वानंद त्या बाबतीत खूप उत्साही आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना पण असा एक आणखीन एक उत्साही माणूस मिळाल्यासारखं झालंय गणपतीच्या सगळ्या डेकोरेशनसाठी.
हम्म.
आणि मग आम्ही सकाळपासून काय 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 सगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन करून पाहत असतो, काय करायचं काय नाही करायचं. सो मजा येते. पण आता सगळेच जण म्हणजे ऑलमोस्ट आता एका अजून एका भावाचं लग्न ठरलंय, ते आहे.
हम्म, हम्म.
सो आता ती सुद्धा आमच्याबरोबर इथे असते पहिल्यापासूनच, मधू.
अरे वा वा वा.
तर आम्ही सगळेच जण छान एकत्र असतो आणि त्यामुळे खूप मजा येते आम्हाला गणपतीला.
हो.
काय काय काम केलंय तू गणपतीसाठी, म्हणजे डेकोरेशन असेल?
काय काय काम केलंय. <laughs> सुरुवात सांगायची झाली तर खरेदीपासून फ्लावर्स खरेदी केले.
<laughs>
ग्रीन, सो तुम्ही जर बघाल तर आपण आर्टिफिशियल फ्लावर्स नाही वापरलेत. जास्त करून जेवढं नॅचरल वापरता आलं तेवढं वापरलं.
सगळं नॅचरल आहे, जास्त करून सगळंच नॅचरल आहे.
फुलं आणली, त्यानंतर अर्थात कसं काय करायचं कॉन्सेप्टपासून वगैरे, तर सगळ्यामध्ये थोडा फार हातभार आहे.
हातभार आहे.
हो.
<laughs>
ओके. ganpati म्हटलं की प्रसाद येतोच, त्यात मोदक तुम्हाला दोघांना किती आवडतात आणि बनवता येतात का दोघांना पण?
तू सांग याचं उत्तर <laughs> यावेळेला.
ह्या वेळेला पहिल्यांदा, I guess if I am not wrong, गौतमीने पहिल्यांदा मोदक बनवले.
हो.
ओके. आणि आम्ही दोघं आता मुंबईला राहतो, गोरेगावला. तर तिकडे पहिल्यांदा मोदक बनवले तिने, नंतर तेच सारण इथेही आणलं, इथेही मोदक बनवले. आणि या अर्थात सगळ्यांना मोदक आवडतात, नाही असं नाही आहे, पण माझ्या मते आमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त गौतमीला मोदक आवडतात.
हा, म्हणजे मला ते उकडीचे मोदक मी कुठेही गेलं तरी प्रत्येक गणपतीला जाऊन हो उकडीचा मोदक आहे द्या खाते असं करते मी.
द्या.
त्याच्यामुळे मला मोदक खूप आवडतात. यांनी यावेळेला माझ्या हातचे म्हणून खाल्ले एक 2-3 मोदक. आणि मी तर काय खातेच भरपूर, मला आवडतातच मोदक खायला प्रचंड.
कमालच.
<laughs>
लहानपणी असं असतं की नैवेद्यासाठी आधी प्रसाद बनवला जातो आणि आपण लहान असताना त्याला हात लावायचा नाही किंवा काही करायचं नाही, अशी एखादी काही आठवण आहे का की ओरडा पडला असेल घरच्यांचा किंवा?
हा, दरवर्षी पडायचा तसा तर, कारण आमच्याकडे पूर्वी तर खूप सोहळं आणि हे खूप असायचं. सो प्रॉपर गौरी गणपती पूर्वी असायचे आणि प्रचंड ते इथे हात नाही लावायचा, तिथे हात नाही लावायचा, असं खूप कडक सोहळ्याचं आमच्याकडे असायचं. आणि काय होतं, ते पूजा वगैरे सगळं होईपर्यंत काही खायचं नाही. सगळं बनवलेलं दिसतंय, सुंदर सुंदर मोदक दिसतायत, कडबू दिसतायत सगळे समोर, आणि ते खायचं नाही हा फार एक अन्याय असायचा <laughs> लहानपणी.
हां.
त्याच्यामुळे असं अनेकदा झालंय की असं एक पटकन पळवून काहीतरी खाल्लंय आणि मग नंतर आई म्हणाली अगं ते प्रसादाचं होतं, ते नव्हतं खायचं वगैरे. हे सगळे एक टोन्स आमच्याकडे लागायचे लहानपणी. आजी ओरडायची, आई ओरडायची. पण मला वाटतं त्यातही एक मजा असते आपल्या, जेव्हा ते कळत नसतं की प्रसादाचं म्हणजे काय, आणि मग ते चोरून आधीच खाणं वगैरे, ही मजा असते.
बरोबर.
ही सगळी लहान मुलं आणि करतात असं मला वाटतं.
तुझ्या बाबतीत असं काही?
सो आमच्या घरी गणपती बसत नाही, पण आम्ही माझा म्हणजे खूपच अशी भारी मेमरी अशी की आम्ही सगळे मित्र मिळून मित्रांच्या घरी जायचो.
हो.
ओके, तो तिकडे जायचो म्हणजे तिकडे आरती इतक्या जोरात बोलायची, ओके, म्हणायची इतक्या जोरात म्हणायची की <laughs> तर ती एक खूप चांगली मेमरी आहे आणि फन मेमरी आहे की आजूबाजूचे येणाऱ्या मुला थोडं हळू, आमच्या घरी गणपती आहे, आम्ही आरती म्हणतोय, तर त्यामुळे ती एक खूपच कमाल मेमरी आहे.
पुणेकर. मुंबईला तर तू लालबागचा राजा असो दर्शनाला गेला असणार, पण आमच्या पुण्यात 5 मानाचे गणपती आहे, दगडूशेठ आहे, तर म्हणजे पुण्याचा जावई झालाय तू अर्थात, तर तू
हो.
<laughs>
दर्शनाला गेला होता का किंवा तुझ्या काय मेमरीज आहेत तिकडच्या?
नाही, त्याला आम्ही कालच या विषयावर बोललो आणि मी त्याला म्हटलं की आता आज आपला झाला विसर्जन गणपती, की आपण उद्या आता शांतपणे जाऊ शकू.
नाही.
त्याला मला दाखवून आणायचेत मानाचे गणपती, पण अर्थात खूप गर्दी असते त्याच्यामुळे जरा <laughs> पण मला त्याला दाखवून आणायचेत पुण्यात, कारण मला स्वतःला पुण्याचे मानाचे गणपती खूप आवडतात आणि मी जरा अशी मला माज येते <laughs> सगळ्या पुणेकर असण्याचा.
पुणेकर आणि मुंबईकर वाला विषय होतो.
हां, म्हणजे मी मुंबईच्या गणपतींना नाही जास्त गेली आहे जेवढी मी पुण्याच्या सगळ्या गणपती किंवा विसर्जन मिरवणुका जेव्हा असायच्या तेव्हा प्रत्येक ती मानाचे सगळे गणपती जाऊन पाहणं, कारण आम्ही सदाशिव पेठेतच राहायचो, सो आमच्या मागनंच सगळ्या मिरवणुका जायच्या, त्यामुळे आम्हाला कळायचं टीव्हीवर, ओके हा इथे आलाय, शगुनच्या चौकात आलाय, चला आता जाऊन थांबूया वगैरे.
हो.
त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या मिरवणुका पाहिल्यात आणि त्याला आता मी दाखवीन यावर्षी जरा कसं असतं ते.
हो, मी नाही पाहिले अजूनपर्यंत कुठलेही मानाचे गणपती नाही.
त्यांनी नाही पाहिलंय अजून. हां,
नाही, पुण्याचा जावई झाला तर त्याला दाखवायलाच पाहिजे मला असं
हो हो.
दाखवायला पाहिजे कंपल्सरी.
वाटतं. कंपल्सरी. या वर्षीची बेस्ट मेमरीज काय आहेत तुमच्या आणि पुढे बाप्पांना काय मागशील?
यावर्षीची बेस्ट मेमरी I guess मी मोदक बनवणं.
<laughs>
त्यातल्या त्यात हेच सगळ्यात चांगलं घडलंय आजचं, मोदक बनवणं. आणि
माझ्यासाठी जेव्हा मी नवीन घरी शिफ्ट होत होतो आणि जेव्हा काय काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे किंवा कसं करायचं, काय काय गोष्टी असल्या पाहिजेत, त्यावेळेला कळलं की काय विचार जुळत आहेत, काय नाही जुळत आहेत. तो ती एक खूप चांगली मेमरी होती माझ्यासाठी ह्या वर्षात.
हां,
वा वा वा.
<laughs> आणि बाप्पाकडे एवढंच मागू, म्हणजे आम्ही दरवर्षी जसं आम्ही आमच्या सजावटीतनं सुद्धा म्हणतो की नेचर किंवा पर्यावरण वाचवणं हा आता मला वाटतं ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मी दरवर्षी हेच सांगते सगळ्यांना की बाबा शाडूच्या मूर्ती तुम्ही घ्या शक्यतो, किंवा मग चांदीची जशी मूर्ती किंवा पंचधातूच्या मूर्ती जशा असतात तशा कायमच्या ठेवा घरी. POP अजिबात वापरू नका, पर्यावरणाला हानी पोचेल असं काही करू नका. आपल्यामुळे बाकीच्यांना हानी पोचेल असे आवाज आणि अशा गोष्टीसुद्धा शक्यतो आपण नाही केल्या, टाळल्या तर सगळ्यात उत्तम आहे. कारण हा सण हा आनंदाचा सण असतो आणि आनंदातनं इकडे तिकडे जाताना जर का आपण त्या ट्रॅफिकमुळे आणि याच्यामुळे फक्त चिडणार असू तर काही त्याच्यात मजा नाही. किंवा आपल्याला जर का खूप जोरात आवाज अनेक जणांना नाही सहन होत, प्राण्यांना नाही सहन होत, तर असे आवाज आले तर त्यातली थोडीशी मजा आपली स्वतःची कमी होते. त्यामुळे शक्यतो आपल्यामुळे इतरांनाही त्रास होणार नाहीत अशा पद्धतीचा ganpati आपण सगळ्यांनीच पुढेही साजरा केला पाहिजे. कारण GANESHOTSAV हा सुरूच मला वाटतं यासाठी झाला होता की सगळ्यांनी एकत्र यावं.
एकत्र आहे.
त्यामुळे कुटुंबांनी एकत्र येणं, ते एकत्र देखावे सगळे पाहायला बाहेरचे जाणं, मानाच्या गणपतीच्या मिरवणुका पाहायला, ढोल ताशा पथकांमध्ये जाणं, ढोल वाजवणं, या सगळ्या गोष्टी खूप गोड आहेत गणपतीतल्या. त्यामुळे त्याची ना प्युरिटी किंवा त्याचं जे पावित्र्य आहे ते जपून आपण नेहमी कुठलाही उत्सव साजरा करावा असं मला वाटतं.
तुझ्या बाबतीत?
मी सेम सेम म्हणेन. <laughs> बट गौतमी आयुष्यात आल्यानंतर मी बऱ्यापैकी इको फ्रेंडली, हा खूपच ड्रॅग्ड शब्द आहे, ते इको फ्रेंडली वागायला लागलो आहे किंवा इको फ्रेंडली गोष्टी करायला लागलो. तर त्यामुळे मलाही असं वाटतं की आपण थोडंफार आपल्या साईडने जेवढं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो तेवढं नेचरसाठी कॉन्ट्रीब्यूट करावं, एवढं माझी इच्छा आहे. And then whatever she said, I would like to say the same thing.
मम म्हणतोय तो.
Mamma.
<laughs>
Gautami छान गाते. मला वाटतं की इंटरव्ह्यू संपतोय तर एक गाणं व्हायला पाहिजे.
हो.
बापरे.
सूर लागलाय.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणचरिताय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणाधीशाय गुणातीताय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. Thank you, thank you so much.
Thank you so much. तुम्हाला दोघांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.